हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
WIPRO WIPRO. WIPRO विप्रोमध्ये W म्हणजे वेस्टर्न, I म्हणजे इंडिया, P म्हणजे पाम, R म्हणजे रिफाईंड आणि O म्हणजे ऑइल्स होत आहे. असे WIPRO विप्रोचा full form Western India Palm Refined Oils Limited होत आहे. WIPRO लिमिटेड ही एक भारतीय बहुराष्ट्रीय निगम आहे, जी माहिती तंत्रज्ञान, सल्ला आणि व्यावसायिक प्रक्रिया सेवा प्रदान करते. विप्रोची क्षमता क्लाउड कम्प्युटिंग, सायबर सुरक्षा, digital transformation, artificial intelligence, robotics, data analytics आणि 67 देशातील ग्राहकासाठी इतर तंत्रज्ञान सल्लागार सेवामध्ये आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.